काही महिन्यापूर्वी अंधेरी येथील एका बारवर, महिला अं, बारवर पोलिसांनी कारवाई केली होती. अनेक बारवाला पकडल्या होत्या आणि ह्या बारचा थेट संबंध एका विकृत डोक्याच्या व्यक्तीने थेट उद्धवजी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य उद्धव ठाकरे यांच्याशी जोडला होता. हा बार त्यांच्या मालकीचा आहे असं दाखवून माननीय उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे यांची बदनामी करण्याचं ए, घाणेरडा प्रकार एका व्यक्तीने केला होता. त्याबाबतची तक्रार आम्ही सायबर क्राईमकडे दहा जानेवारीला मी स्वतः भेटून केलीच होती. आज पुन्हा एकदा आज मी त्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे आणि माझ्या सहकाऱ्यांनी अमित जाधव, समीर जाधव यांनी हे संपूर्ण ह्याचा पाठपुरावा करून ही विकृती ज्या व्यक्तीच्या डोक्यातून निघाली तो नवनीश पांडे, अ, नवनीश पांडे, राहणार माहोली, अ, तालुका लखनौ, उत्तर प्रदेश ह्या ठिकाणची हा गृहस्थ आहे आणि त्याने स्वतःच्या फेसबुक I डीवरून हा व्हिडिओ अ, लोड केला होता, अपलोड केला होता आणि सगळीकडे पाठवण्याचं काम केलं होतं. त्याचं संपूर्ण डिटेल्स आम्ही पोलिसांना दिलेला आहे आणि पोलिसांना विनंती केलेली आहे की अशा पद्धतीच्या जबाबदार लोकप्रतिनिधी आणि राजकीय नेत्यांची बदनामी करण्याचं षडयंत्र ज्या अं, काही विकृत डोक्यांकडून होतं, विकृत प्रवृत्तींकडून होतं, त्याचा तुम्ही तातडीने शोध घ्या. खास करून नवनीश पांडेचा इतिहास पाहिला तर त्यांनी आपल्या ह्या फेसबुकवर मा- बटोंगे तो कटोंगे, जय श्रीराम अशा पद्धतीचं टॅगलाईन ठेवलेली आहे. त्यामुळे साहजिकच आहे, ही विकृती भारतीय जनता पक्षाच्याच षड म, अ, षंढ लोकांची आहे. त्याचा शोध घ्या अशा पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे.